रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला आज मंगळवारी शांततेत आणि उत्साहात सुरुवात झाली. सकाळपासूनच रत्नागिरीतील नागरिकांनी मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडणं पसंत केलं. सकाळी 7:30 वाजल्यापासून भर थंडीतही मतदानाला सुरुवात झाली आणि मतदान केंद्रांवर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. या निवडणुकीत मतदारांचा उत्साह किती आहे हे दाखवणारी एक विशेष घटना रत्नागिरीत दिसली. मतदानासाठी चक्क नवरदेव बोहल्यावर उभं राहण्याच्या आधी मतदान केंद्रावर पोहोचले आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. लग्नाच्या विधींना सुरुवात होण्यापूर्वी राहुल शिवलकर या नवरदेवानं आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रात जाऊन मतदान केलं.
मतदान केलंयस, लोकांना काय आवाहन करशील?
लोकांना मी हेच आवाहन करू इच्छितो की केवळ 10 मिनिटं आपल्याला लागणार आहेत एक मत नोंदवायला, तर योग्य मतदान करा, 10 मिनिटं काढून वेळ काढून मतदान करा आणि योग्य आणि चांगला चांगला म्हणजे आपला लोकप्रतिनिधी तुम्ही नगर परिषदेत पाठवा आणि योग्य मतदान करून आपल्या प्रभागाचा, आपल्या नगर परिषदेचा विकास करून घ्या आणि योग्य उत्तम कामे त्यांच्याकडून करून घ्या.
तुझं लग्न आहे आज आणि लग्नात असताना प्रथम कर्तव्य बजावला आलायस.
नाही, 100% आपण नेहमी फक्त हेच म्हणतो की चांगली माणसं निवडून येत नाही आहेत, पैसे वाटप होऊन निवडून येतात, पण तुम्ही तुमचा हक्क आणि कर्तव्य बजावा आणि मतदान करा, योग्य माणसाला करा आणि चांगली माणसं निवडून आणा. मी आवाहन करतो सगळ्यांना या निमित्ताने की 10 मिनिटं फक्त लागत आहेत, तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडा आणि मतदान करा आणि योग्य माणसं निवडून द्या.
Okay, thank you.
केवळ नवरदेवच नाही तर लग्नासाठी बाहेर गावी जाणाऱ्या नवरीने सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. समृद्धी सुर्वे या नवरीने सुद्धा उत्साहानं मतदान केलं. या कृतीमुळे इतरांनाही मतदानाचं महत्त्व आणि आपली जबाबदारी याची जाणीव नक्कीच झाली.
नमस्कार, माझं नाव समृद्धी अनिल सुर्वे. आज आम्ही लग्नाला बाहेरगावी जात आहोत, पण तरीही मतदान हा माझा पहिला अधिकार आहे, म्हणून मी तो बजावूनच जाणार असं मी स्वतः ठरवले आणि मी त्याप्रमाणे इथे येऊन मतदान स्वतः केले आहे.
लोकांना काय आवाहन करशील तू? कारण तू लग्न असताना देखील मतदानाला आली आहेस, लोकांना काय आवाहन करशील?
प्रत्येकाचं हे मतदान करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि तो अधिकारही आहे, हां, तो प्रत्येकाने बजावा.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.